नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बनवणार आहोत फुगाबाही. मग फुगाबाईला कटिंग करताना कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे किंवा फुगाबाही परफेक्ट कटिंग कसे झाले पाहिजे, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात अगोदर आपल्याला कटिंग झाल्याच्या नंतर तुम्ही पाठीचा भाग जरी उचलला तरी चालतो, आपल्याला मोंड्याचा तिरका भाग चेक करावा लागतो. पाहू शकतात सात इंच माप बसलंय. तर आता आपण अगोदर काय करायचं, आता डबल फोल्डमध्ये आहे, मी दोन लेअर एक सोबत कटिंग करते. तर अगोदर मी काय केले, साडेचार इंच किंवा चार इंच डबल फोल्डमध्ये जरी तुम्ही ठेवला कपडा तरी चालतोय. आता मी घेतला साडेचार इंच, बरोबर. साडेचारच्या पुढं आपलं माप बसलं ते सात इंच. सात इंचावर आपण एक मार्किंग केली, म्हणजे हा आकार बसला सात इंच. सात इंचावर मी इथून मार्किंग केली ही, आणि नंतर आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन ठेवायची. आता मी ही लाईन एक पूर्ण करते. आता लक्षात घ्या, हे जे साडेचार इंच आहे याच्यामध्ये आपल्याला प्लेट टाकायचे आहेत, त्याच्यासाठी मी हे साडेचार इंच घेतले. आता तुमची बाहीची साईज कोणती पण असू द्या, आता कस्टमरची बाही आहे साडेचारची, अस्तरचा ब्लाऊज जर असेल, अस्तरची बाही जर असेल तर आपल्याला एक इंच त्याच्यामध्ये जास्त घ्यावा लागतो. म्हणजे साडेचारची बाही तर आपण एक इंच घेतले साडेपाचवर, आणि त्याच्यामध्ये फुगा झाल्याच्या नंतर बाही ही छोटी दिसते, तर मग त्याच्यासाठी आपण दोन इंच जास्त घ्यायचे. आता मी ही लाइनिंग पूर्ण आखून घेते, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता आपल्याला हे जे दोन इंच आहे आपल्याला इकडं लक्ष द्यायचं नाही थोडा वेळ. आता आपण काय करू, आपल्याला इथून आपल्याला लक्ष द्यायचं आहे बाहीकड. तर आपण काय करूया, इथं अडीच इंच खाली घ्यायचंय. जसं आपण नॉर्मल पद्धतीची बाही कटिंग करतोय त्यानुसार मग आपण थोडा वेळ असं लक्षात घ्या का आपल्याला इथून आपल्याला आकार द्यायचा आहे बाहीला. तर अशा पद्धतीने आकार द्या. आकार देऊन झाल्याच्या नंतर आपली बाहीची घडी जशी होती तशी मी ठेवून घेतली. आता नंतर काय करा, आता जी बाजू आपली फोल्ड आहे, आता ही वरची दोन इंच जिथं आपल्याला आज चून आल्याच्या नंतर कमी पडते, म्हणजे फुगा आल्याच्या नंतर बाही कमी दिसते, तर मग त्याच्यासाठी आपण आता ही दोन इंच जी आपण वरून घेतली ते आपण आकार देऊन घेऊया. आता हा आकार तर आपण अगोदरच दिलेला, नंतर हा आकार द्यायचा आहे. आता आपल्याला दंड घेर घ्यायचा आहे, तर आपण याच्यामध्ये लक्ष द्यायचं नाही, आपल्याला इथपासून इकडं लक्ष द्यायचं आहे. आता दंड घेर जेवढा असेल तेवढाच आपल्याला घ्यायचा आहे. छोटं जवळजवळ पावणे पाच आले, तर आपण पावणे पाचवर एक मार्किंग करू आणि नंतर दीड किंवा दोन इंच त्याच्यावर एक मार्किंग करू. ही बाजू आपण इथं जोडून घेतली आणि ही बाजू आपण जोडून घेतली. आता लक्षात घ्या, ज्या वेळेस आपण याला चून टाकतो अगोदर आपण कटिंग करू.
हा उरलेला भाग पण आपल्याला कट करायचा आहे. आता ज्यावेळेस आपण चून टाकतो तर चून टाकण्यासाठी आपल्याला दोन्ही लेअर लक्षात आले पाहिजे. आपण इथं एक टच करून ठेवू म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल आणि आपल्याला वरच्या साईडने पण. आता मी तुम्हाला खोलून दाखवते. दोन बाजूला आपण पॉईंट देऊन ठेवले का आपल्याला चून टाकायचे, बरोबर. आता चून टाकताना आपण हे खोलले. आता चून टाकताना तुम्ही बघू शकतात इथपासून इथपर्यंत चून टाकत यायचे आणि इथपासून आपल्याला इथपर्यंत चून टाकून यायचे. आता तुम्ही मधल्या पॉईंटला पण तुम्ही एक टच देऊ शकता का तुमच्या लक्षात येईल का हा आपला मधला पॉईंट आहे सेंटर. अशा पद्धतीने ही बाही आहे. तर कंटिन्यू करा, याची मी तुम्हाला स्टिचिंग पण दाखवते. आता तुम्ही ही बाही बघू शकतात, याला मी अस्तर लावले. आता ही वरची बाजू सुईची आहे आणि जे मी पॉईंट दाखवलेत हा पॉईंट झाला, हा मधला सेंटर झाला आपला आणि हा एक पॉईंट आहे का मी इथं अशी पूर्ण लाईन आखून घेतली. आता पेनाने लाईन आखली त्याच्यामुळे थोडीशी लक्षात येत नाही, पण बघू शकतात का मी लाईन आखली. आता ही खालची बाजू आहे, जसं तुम्ही बाहीला आकार बघू शकतात, ही वरची बाजू आणि ही खालची बाजू. आता आपल्याला इथपासून चून टाकायची तर आपल्याला ह्या सेंटरपर्यंत, जसं मी तुम्हाला दाखवलं होतं अगोदर कटिंगमध्ये. आणि ही झाली आपली वरचा आकार जे आपल्याला शोल्डरला जोडला जातो. हा मधला पॉईंट कधी पण लक्षात ठेवा का आपल्याला बाही जोडताना हा पॉईंट लक्षात आला पाहिजे. आणि मग आपण आता चून टाकायला सुरुवात करू. जसं की आपण इथपासून चून टाकायची, कारण लाईन आपली ही लाईन आपण बघू शकतात इथपासूनच आहे आणि आपल्याला चून टाकायची इथपर्यंत. तर मी तुम्हाला दाखवते. आता अगोदर मी बाही मुडपली, परत एकदा मला हा पॉईंट थोडासा मोठा द्यायचा म्हणजे लक्षात येऊन जाईल. आता मी काय करते, अगोदर खालची बाजू जी आहे आता ही चून टाकायला मी ह्या सेंटरपासून इथपर्यंत आपल्याला सुरुवात करते. तर बघू शकतात आता चून टाकणं म्हणजे नॉर्मल पद्धतीने आपण अशी चून टाकायची. दाखवते मी तुम्हाला परत एकदा. अस्तर लावले, जसं आपली बाही कटिंग झाली त्यानुसारच आपण अस्तर लावले आणि नंतर मग सेम चून त्याच याच्यामध्ये टाकून घ्यायची आपल्याला, का सगळे चून एकसारखे आले पाहिजे. आता मी ही चून इथपर्यंत टाकते. आता बघू शकतात का आता आपला हा पॉईंट आलाय, तर मग ह्या पॉईंटपर्यंत आपली ही चून बरोबर फायनल इथं होऊन जाते. आता मी तुम्हाला दाखवते का मी आता ही चून इकडच्या बाजूने मुडपली, बरोबर. आता आपल्याला जो हा सेंटर आहे वरचा, आता याच्या विरुद्ध दिशेला आपल्याला मुडपायची. परत दाखवते, ही चून इकडून आली तर ही चून आपल्याला ह्या साईडने आली पाहिजे. बघू शकतात ही इकडून आली, ही ह्या बाजूने आली. तर सेम पद्धत जसं खालच्या बाजूने तुम्ही चून टाकत चाललात त्यानुसारच आपल्याला वरच्या बाजूने चून टाकायची.
आता याचा पण सेंटर इथपर्यंत आला तर मग मी इथं स्टॉप करते. आता हे पाहू शकतात, ही चून इकडच्या बाजूला, ही इकडच्या बाजूला, कमी जास्त चून जरी झाली तरी काही हरकत नाही. आता आपण काय करणार, मी अशी पट्टी काढली, हा साडीतला कपडा होता. आता याला मी डबल करते, सिंगलमध्ये केला तरी पण चालतंय. कधी काय होतं का आपल्याकडे कपडा पण शिल्लक राहत नाही. मग आता ही वरची सुईची बाजू आहे, तर मग मी खालच्या साईडला अगोदर आपण टिप जरी मारून घेतले तरी चालते, कारण कपडा थोडासा फुगतोय. आता एकसारखी मी टिप मारून घेतली. आता मी एकसारखी पूर्ण शिलाई मारून घेतली, डायरेक्ट जरी केलं तरी चालते. आता हा वरचा आपला सुईचा कपडा आला. आता आपल्याला पूर्ण शिलाई इथपर्यंत घेऊन टाकायची. तुम्हाला जर ह्या चूनमध्ये अजून जर वाढवायचे असेल तर तुम्ही वाढवू शकता. समजा तुम्हाला जर वरच्या साईडचा अंदाज आला तर तुम्ही खालची साईड वाढवू शकता आणि वरच्या साईडला पण तुम्ही चून टाकू शकता. आता मी असा कपडा होता, परत एकदा असा मोडपलाय, तर एक शिलाई आपल्याला देऊन घ्यायची. एकसारखी शिलाई पूर्ण मारून घ्या. अशा पद्धतीने ही पूर्ण शिलाई आपली मारून झाली. आता मी तुम्हाला दाखवते. आता जरी तुम्हाला वाटलं ह्या ही चून आपण वाढवली पाहिजे तर तुम्ही याला याच्यानंतर पण अशा पद्धतीने घेऊ शकता, दोन्ही बाजू, काही हरकत नाही. आता ही आहे अशी जरी ठेवलं तरी चालते, किंवा मग कस्टमरच्या साडीला ही लेस आलेली, तर ही लेस मी दोन बाहीसाठी बरोबर मधून सेंटर काढले आणि नंतर मग आपल्याला परत एकदा चेक करायचं का ही आपल्याला दोन साईडला बरोबर आली पाहिजे दंडानुसार. तर असं मी माप घेतले याच्यानुसार आणि मग बघूयात आपण इथपासून याला लावून टाकू.
भाऊ कुठे गेला?
नंतर मग ही लेस आपले पूर्ण लावून घ्यायचे. तुम्ही याच्या बदले दुसरी लेस पण लावली तरी चालते.
तर याला आपण अजून एक शिलाई मारू म्हणजे ती पलटणार नाही. तर पाहू शकतात आपली फुगाबाही कशा पद्धतीने ही तयार झाली आणि याचा फुगा किती सुंदर आलाय. आता आपल्याला फिटिंग करताना मी तुम्हाला दाखवते. आपण ही बाजू उलटी करू आणि मी तुम्हाला दाखवते याच्यामध्ये कशा पद्धतीने फिटिंग झाल्याच्या नंतर ब्लाऊज हा व्यवस्थित दिसन. अशा पद्धतीने जवळजवळ आपली फुगाबाही एकदम रेडी झाली. तर बघू शकतात अशा पद्धतीने खूप छान असा फुगा आलाय. तर तुम्हाला ही फुगाबाही आवडली का नाही नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत एकदा मी सांगते, आपलं Blouse Finishing हे यूट्यूब चॅनल आहे आणि वंदना गायकवाड हे आपलं फेसबुक चॅनल आहे. तर दोन्ही चॅनलला सपोर्ट करा आणि आपल्याला पुढे घेऊन चला. तर पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.